नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पुणे शहर कार्यकारिणीची बैठक व नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व स्वराज्याचे शिल्पकार, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजता काकडे वस्ती या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी पुणे शहर उपाध्यक्षपदी श्री राहुल सकट, पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी श्री नेताजी मुरलीधर पवार, श्री परमेश्वर यांचे हडपसर मतदारसंघ उपाध्यक्ष आदिनाथ भाकरे यांची प हडपसर मतदार संघटक धनंजय साळवे यांची हडपसर मतदारसंघ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश शिंदे पाटील, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री राहुल बोराडे, युवक विभाग पुणे शहर अध्यक्ष श्री विकास भाऊ शिंदे, पुणे शहर कामगार विभाग अध्यक्ष श्री अविनाश क्षीरसागर, पुणे शहर कार्याध्यक्ष श्री आकाश कसबे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्री महेश शर्मा, Republican Party of India Athawale गटाचे कामगार आघाडीचे उपाध्यक्ष कांबळे साहेब, इतर प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, पुणे जिल्हा अध्यक्ष यांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांनी म्हटलं आहे की अन्याय आणि अत्याचार आणि भ्रष्टाचार विरुद्ध लढा देणारी एकमेव संघटनेमध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तसेच नवीन पदाधिकाऱ्यांच्या शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.